काय घडलेलं होतं याची आपण ही दृश्य पाहतोय. मंत्रालयाच्या जाळीवर या आमदारांनी उड्या मारल्या आणि त्यानंतर आता या सर्वांना पोलिसांनी सुरक्षित बाहेर काढलेलं आहे. मात्र मंत्रालयाच्या आवारातच आता बाहेर काढल्याच्या नंतर आमदारांनी ठिय्या आंदोलन दिलंय. आज कॅबिनेटची महत्त्वाची बैठक पार पडत असतानाच त्या बैठकीपूर्वी आम्हाला चर्चेसाठी वेळ देण्यात यावा अशी प्रमुख मागणी या सर्व शिष्टमंडळाची आणि आमदारांची होती. मात्र हा पुरेसा वेळ देण्यात आलेला नव्हता. निवेदन सादर करण्यासाठी ही सर्व मंडळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेली असतानाच पुरेसा वेळ देण्यात आलेला नाही, आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही.
मागच्या वेळेला आमची पहिली बैठक झाली होती एकोणतीस ऑगस्टला, तेव्हा सांगितलं होतं पंधरा सप्टेंबर पर्यंत हा प्रश्न निकाली लावू. आमच्या पोरांचं नाशिकचं उपोषण सोडलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही परत दुसरं आंदोलन केलं. तीस ऑगस्टला त्यांनी सांगितलं की उद्या कोर्टाचा निकाल काय होतो नाही होतो, पण आपण काही झालं तरी प्यासा भरतीचा निर्णय घेऊया. त्याही दिवशी काही झालं नाही. त्याच्यानंतर दोन तीन दिवसापासून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वाट पाहतो. आज काय आम्हाला अपॉइंटमेंट नव्हती, आम्ही स्वतःहून सगळे आमदार तिथे गोळा झालो. अध्यक्ष तसा उपाध्यक्षांनी जर कुठल्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्यांना सांगितलं तर त्यांची भेट द्यायला पाहिजे, त्यांना टाळलं नाही पाहिजे. पण आम्हाला सरळ आता असा अर्थ होतोय का तुम्ही आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष करताय का काय? तुम्हाला घटनेनं दिलेले अधिकार आहेत, त्या घटनेच्या अधिकारांची आमची पायमल्ली कृपा करून करू नका. अजूनही आम्हाला सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना, मंत्र्यांना विनंती आहे, कृपा करून आम्हाला भेट द्या. आमच्या काही आमदारांनी, झिरवळ साहेबांनी गॅलरीतून उडी टाकायची का वेळ आली? आम्ही सत्ताधारी आहेत. आज आमचे झिरवळ साहेब ढसाढसा रडतायत. ही परिस्थिती का निर्माण झाली, याला कारणी कोण आहे, याच्यात प्रत्येक खरं तर सरकारनं विचार केला पाहिजे. उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि मग कधी तुम्ही या समाजाला न्याय देणार, या तरुणांना कधी नोकऱ्या देणार? बाकीच्यांच्या मात्र ओपनची भरती चालू आहे, पण आदिवासी समाजावरच का अन्याय होतोय?
एक एक लक्षात ठेवा, aadivasi samaj लढणार आहे, आदिवासी समाजासाठी आहे, आमच्या मुलांसाठी आहेत, एवढी फक्त दखल घ्यावी. आणि हे सरकार, आम्ही सत्ताधारी सगळे बसलेलो आहेत, त्यामुळे या सरकारने आता तरी जागं व्हावं आणि पेसा भरती करावी अशी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतो, झिरवाळ साहेब रडणारे नाही, लढणारे आहेत. aadivasi samaj लढवणार आहे.
तर या संतप्त आमदारांच्या भावना आपण ऐकलेल्या आहेत. आम्हाला केवळ चर्चेसाठी वेळ हवा आहे.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आदिवासी आमदार किरण लहामटे आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. किरणजी, हा संपूर्ण प्रकार घडला जो आपण पाहिला आणि आता नरहरी झिरवाळ यांचा बीपी सुद्धा वाढला असं सुद्धा कळतंय. या पुढची भूमिका तुमची नेमकी कशी असणार आहे?
म्हणून आम्ही इथं आज झिरवाळ साहेबांनी यांनी गॅलरी
किरणजी बोला. तर काही तांत्रिक अडचणीमुळे आपला आवाज पोहोचू शकत नाही, मात्र आपण पाहतोय नरहरी झिरवाळ, किरण लहामटे, हेमंत सावरा, हिरामण खोसकर यांनी मंत्रालयामधील संरक्षण जाळीवरून उड्या मारल्या.
समाज हा लढणारा आहे, रडवणारा आहे. आज साहेब जे लढ लढतात ते फक्त आमच्या मुलांसाठी, पेसा भरतीसाठी. आमच्या आदिवासी समाजावर अन्याय होते. आज साहेब सत्ताधारी पक्षाचे असून सुद्धा आम्ही फक्त समाजासाठी लढतो. सर्व आमदार खासदार आम्ही पक्षभेद विसरून फक्त जातीसाठी आणि समाजासाठी लढतो. पुन्हा एकदा सांगतो, आमचा aadivasi samaj हा लढणारा आहे, रडणारा नाही. झिरवाळ साहेबांच्या डोळ्यात जे अश्रू आले ते आमच्या मुलांसाठी आले, आमच्या समाजासाठी आले. आणि त्याच्यामुळे आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, आजच्या आज निर्णय व्हावा अशी आमची एक माफक अपेक्षा आहे. साहेबांची थोडे साहेबांना थोडे हे झालेलं आहे, त्या बाजूने झालं.
मुख्यमंत्र्यांची सजा भेटणार, त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल करणार. आदेश विधानसभेच्या उपाध्यक्षाला.